खाते का? खाते?
नाही.
हं.
मम्मी.
हा.
उंदीर नाही काय?
थांब.
ते
बरं, ठीक आहे. Okay, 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 okay.
Wow, किती छान झालं.
ऍपल खा ना ग बिट्टू.
दे ना मग. ते काय का?
हे घे, तुटलेलं आहे ते. हे घे. ते हे लाव, खिडकी लाव. किती पावसाचा आवाज येतोय जोरा जोरात.
मम्मी, खेळणे दे ना.
काय तू ना या.
लाईक करा, सबस्क्राईब करा, लाईक डन करा. लाईक डन करा, सबस्क्राईब करा. लाईक डन करा, सबस्क्राईब करा.
लाईक डन ताई साहेब. धन्यवाद दादा, खूप खूप स्वागत आहे माझ्या लाईव्हला.
खेळणे.
लाईक डन केले ना पिल्लू.
तिकडे जा, खेळणे दे आणून.
हो ना दादा, सारखी बडबड बडबड लावत असते ती.
खेळणे दे ना ग, मटली आहे ना इकडं.
काय ग?
मटली आहे इकडं. जा. खेळ ना, जा.
<laughs> श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
जा, जा.
पाय लागू. रामकृष्ण हरी. ताई, तू कशी आहेस? माझी मोठी बहीण आली आहे. ताई, तुझं मनापासून स्वागत आहे. मी लाईक केली आहे. ताई, तुझा भाऊ आला आहे. माझा भाचा आणि भाचीचा मामा आला आहे. ओके दादा, धन्यवाद माझ्या लाईव्हला आल्याबद्दल.
लाईव्ह करा, सबस्क्राईब करा, लाईक डन करा. Bye bye. <laughs> उम्मा. <laughs> तुम्ही हातच्या मम्मी मला छोड म्हणू का?
नाही. बाळ, तू कशी आहे? तुझं
बाळ कशी आहे?
तुझं मनापासून स्वागत आहे. मी लाईक केली आहे. बाळ, मी तुला कोण आहे सांग. मामा.
<laughs> मामा.
झोप, झोप. जे चॅनलवर नवीन आहेत त्यांनी चॅनलला पण सबस्क्राईब करा. आज कदाचित माझे शेवटचे लाईव्ह असेल ताई. 1K पर्यंत पोहोचून पुन्हा YTला अखेरचा निरोप असेल आज. का बरं दादा?
का बरं शेवटचे लाईव्ह?
अरे मम्मी.
जमलं तर या लाईव्हला. हो हो, नक्कीच येईल मी, नक्कीच येईल.
कर ना. आता वर कर.
का बरं शेवटचं लाईव्ह? म्हणजे आजपासून तुम्ही लाईव्ह घेणार नाहीत का? म्हणजे मला काही समजलं नाही. म्हणजे शेवटचे लाईव्ह म्हणजे तुम्ही फक्त व्हिडिओ टाकणार आहात की काय शॉर्ट्स वगैरे बनवणार आहात? आता लाईव्ह घेणार नाही याच्यानंतर? ताई, माझी ओळख करून दे, मी तुझा कोण आहे सांग. अभिजित शॉर्ट्स. तुम्ही माझे दादा आहात दादा. ताई मला, ताई कधी येणार मुंबईला? मी मुंबईमध्येच राहते दादा, ठाण्याला. सर्वांनी लाईक डन करा. जे चॅनलवर नवीन आहेत त्यांनी चॅनलला पण सबस्क्राईब करा. नको तशी करू ना या. तिकडे जा, तिकडे अयान झोपत आहे, जा. ताई, कधी येणार कांदिवलीला? बघू दादा, पाहू आता. चॅनलवर जे कोणी नवीन आहे त्यांनी चॅनलला पण सबस्क्राईब करा, लाईक डन करा, स्क्रीनला डबल टॅप करून. खूप खूप स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये सर्वांचं. सर्वांनी कमेंट करा चांगल्या चांगल्या आणि लाईक डन करा सर्वांनी स्क्रीनला डबल टॅप करून. 34 लोक सीसीला दिसत आहेत, 34, पण लाईक डन कोणीच करत नाहीत. सर्वांनी लाईक डन करा.
सरळ कर नाही ते. वर कर, वरती वरती कर.
आता दाबू?
पकड वर असता. चॅनलवर जे कोणी नवीन आहे त्यांनी चॅनलला पण सबस्क्राईब करा.
मम्मी, हे बघ, इथं दाखवू मग होते का? मग आता काला येते का?
हो.
ठीक आहे. टक, टक.
स्वागत आहे लाईव्हला सर्वांचं. कोण कोण लाईव्हला आहे कमेंट करा सर्वांनी.
अंजल पण
बहिणींनो आणि बहिणींनो, सूचित करता येईल. गरम पाणी पिऊन घे आणि गाळून पाणी पिऊन घे. अच्छा, आता पावसाची वेळ आहे ना, म्हणून गरम पाणी आणि गाळून पाणी प्यावं लागते, कारण तब्येत खराब होण्याची शक्यता आहे. खूप पाऊस आहे आमच्याकडे पण, रात्री रात्रभर आणि आता पण कंटिन्यू पाऊस चालू आहे.
निघाला, निघाला.
अनया, काहून तू परेशान करत आहे? ताई, तू मला अरे तुरे कर की प्लीज, प्लीज, प्लीज.
मम्मी, पडते हे आता.
प्लीज, प्लीज. अरे तुरे नाही बोलूशी वाटत दादा. रिस्पेक्ट देऊन बोललं तर चांगलं वाटते. सर्वांनी लाईक डन करा. जे चॅनलवर नवीन आहे त्यांनी चॅनलला पण सबस्क्राईब करा सर्वांनी. ताई, मी नाही बोलत. BMC बोला रे. अनया. ताई, माझं भाची लाखो आहे.
काय झालं? काय झालं? काय झालं?
नाही पडलं का गं?
हो.
मग खेळणे दे ना. ॲपल.
ताई, मी तुझ्यापेक्षा छोटा आहे. अच्छा, हो का? बर. आणि कुठे राहतात आपण?
मम्मा, मम्मा. का ना ॲपल. आता तोड.
चाकू आण जा.
हे पकड.
ठेव तिथं. ठेव ना खाली.
चाकू कुठे आहे? चाकू.
या सर्वांनी लाईव्हला.
थांब मम्मी, मी पकडतो.
अबे बे, पकड. हात काढ तुझा, तुझा हात काढ.
मम्मी, हे कर ना. हे बी आजचं काप.
बाळ, तू येतं मुंबईचा मामा. काय काय मला समजलं नाही.
हे घे मम्मी, तू खा. मी टाकून देऊ का?
ऍपल वर मीठ टाकतात? कधी खाल्ले ऍपल मीठ टाकून?
मम्मी, मी टाकू का?
नको.
नको. अरे मला मिठाचा पाहिजे.
मीठ नाही पागल, मीठ नाही खाऊ तसं. हो.
नाही म्हणत ना ग.
ताई, मी सांगितले होते की ताई कांदिवलीला राहते. अच्छा. जय भीम ताई, जय भीम ताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईक डन करा सर. खूप खूप स्वागत आहे ताई. झालं का जेवण वगैरे? ताई, तुमची म्यूट लाईव्ह असते का? मी ना तुमच्या लाईव्हला येते ना, तर तुमची म्यूट लाईव्ह असते रोजच. ताई, कशा आहात? मी मस्त आहे. तुम्ही कशा आहात ताई? लाईक डन करा. रात्री लाईव्ह कमेंट केल्याबद्दल धन्यवाद ताई. तुम्ही माझ्या लाईव्हला किंवा माझ्या शॉर्ट्स व्हिडिओला वगैरे कमेंट करताना मला खूप चांगलं वाटते. मला म्हणजे जे मला सपोर्ट करतात ना, मी वेळेत वेळ काढून, मला वेळही नाही राहिला, माझे दोन छोटे छोटे मुलं आहेत, तरी पण ना थोडी नाही थोडी तरी मी जातेच त्यांच्या लाईव्हला. तुमच्या पण लाईव्हला येत राहते मी. मला जसं दिसलं ना, म्हणजे लाईव्ह आहात, तर आली टपकूनच जाते मी.
बाळ मामाच्या गावी मुंबईला येतं का? आम्ही पण ठाण्यातच राहतो मुंबईला.
ते मी हलवतो.
हो ताई, कमेंट करत जावा लाईव्हला. हो, करते ताई, करते. जरी तुमची म्यूट लाईव्ह जरी असली ना, तरी मी कमेंट करत असते. लाईक डन करा ना स्क्रीनला डबल टॅप करून.
मम्मी काय?
सोनाताई, लाईक डन, thank you. स्वागत आहे लाईव्हला. झालं का जेवण वगैरे ताई? किती पाऊस आहे आज कंटिन्यू रात्रीपासून खूपच. पियुताई, तुम्ही कसे आहात? तुमचे मनापासून स्वागत आहे. मी लाईक केले आहे ताईला. ताई, तुम्हीचा भाऊ आला आहे. अच्छा, नाश्ता झाला का? हो ताई, काल आमच्या घरी ना थोडं म्हणजे हे होता ना, पाहुणे वगैरे आले होते, तर रात्रीचं जेवण उरलेलं होतं खूप सारं, त्याचाच नाश्ता केला आता. ताई, माझा पण चॅनल आहे, सांग प्लीज. अच्छा, तुमचा चॅनल आहे का दादा? माझ्या शॉर्ट्स व्हिडिओच्या खाली कमेंट करा ना, मी नक्की तुम्हाला सपोर्ट करीन. आणि सर्वांना सांगत आहे, सोनाताई, पियू ताई, ह्या दादाचा अभिजित शॉर्ट्स दादांचा नाही का हे आहे का म्हणते यूट्यूब चॅनल आहे, तर त्यांना पण तुम्ही सपोर्ट करा सर्वांनी, ते पण तुम्हाला करतील. आणि माझ्या शॉर्ट्स व्हिडिओच्या खाली कमेंट करा ना, तिथून तुम्ही जाऊ शकता त्यांच्या चॅनलवर, त्यांच्या घरी. <laughs> आताच चालू केली का? हो हो, आताच चालू केली. 4 number like done. मुलं कशी आहेत ताई? मुलं मस्त आहेत ताई. झोपले नाही, झोपत नाही जास्त वेळपर्यंत, लवकरच उठतात. हो ना, येथे पण खूप पाऊस आहे. आमच्याकडे तर इतका पाऊस आहे, रात्रीपासून पाऊस आहे. व्हिडिओ खूप छान असतात ताई तुमचे, मला खूप आवडतात. Thank you ताई, धन्यवाद. सर्वांना जय भीम, जय भीम. Thank you supporting कमेंटसाठी, thank you ताई. क्रांतिकारी भीम, जय भीम. सोनाताई, जेवण वगैरे झालं का? काय करतात, काय सुरू आहे? अनाय पडल का तो? अनाया पडल तो. ताई, तुम्ही कुठून आहात? पियू ताई, तुम्ही कुठून आहात? अनाया पडल ग. मी नाश्ता करत आहे. सोनाताई, तुम्ही लाईव्ह किती वाजता घेता? Thank you supporting कमेंटसाठी ताई, खूप खूप धन्यवाद. ए
मम्मी.
काय?
मम्मी, खेळले ना.
काय? जेवण 2 वाजेपर्यंत. अच्छा.
खेळले दे ना.
हा मी
मम्मी, आई तुझं पाळण्यात. खेळले दे.
अनाया, तो पसारा करून ठेवते खेळण्याचा. वा.
खेळले नको. नको मारू मम्मी.
तुम्ही कुठे राहता? तुम्ही ऐरोलीला राहता का? नाही ताई, मी ठाण्याला राहते, ठाण्याला.
काय झालं? A B C D एक दोन तीन चार 5 C K 9 10 U A.
असे म्हणतात ABCD. ठेव. अनया, तुला एक वेळा सांगितलेलं समजत नाही का ग?
A B C A 2 A.
10 वाजेपर्यंत किंवा 11 वाजता सकाळी. अच्छा, 10 वाजतापर्यंत तुमची लाईव्ह असते ना ताई, तर तेव्हा ना माझे कामच राहतात, त्याच्यामुळे मला यायला जमतच नाही. आणि रात्री येत असते तर रात्री 12 वाजता असते तुमची लाईव्ह ना? अनाया, चुपचाप बस.
नाही झालं मम्मी. मम्मी, मी म्हातारे सारखी दिसते राव.
सर्वांनी पटापट कमेंट करा छान छान. थांब थांब थांब.
मी करतो. हे घे मम्मी.
अयांश, घे. चाकून हात कापल बरं. थांब थांब, पडते पडते. अरे अरे.
काय झालं?
हात कापल नाही का ग चाकून घेतलीस हातात?
अरे गंदा एक. मम्मी, हे बघ. आयन ए मम्मी ए.
ए.
ए मा.
चुपचाप बस. असं काही नाही, जेव्हा वेळ भेटेल तेव्हा लाईव्ह घेते. अच्छा, माझं पण तसंच आहे, जेव्हा वेळ भेटली ना तेव्हा लाईव्ह घेते. ताई, तुझ्या व्हिडिओला कमेंट केली आहे. अच्छा, माझ्या व्हिडिओला कमेंट केलेली आहे का? मी नक्कीच सपोर्ट करेल दादा.
A B mummy.
हो ताई.
ए.
प्रकाश येत नाही का लाईव्हला? नाही ना. का बरं, का बरं ताई?
Mummy, E.
E.
B.
C.
D. Two.
To.
एक.
उलटे उलटे पाडे.
एक म्हणा.
ताई, माझे सबस्क्रायबर 402 झाले आहे. अच्छा, व्हेरी गुड, व्हेरी गुड, छान छान. अभिजित दादा, कुठून आहात आपण? ते ऐरोली, ते कुठून आहेत, कुठून आहेत, कुठून आहेत? कांदिवली, कांदिवलीवरून आहे सोनाताई. अभिजित दादा, नमस्कार सोनाताई तुम्हाला. अनया, पाठवू का तुला बाहेर? सांग.
नको.
मग? ताई, मी लाईव्ह 12:30 ते 4:30 चालू असते आहे. अच्छा, म्हणजे रात्री की सकाळला लाईव्ह चालू असते तुमची? <laughs> दिवसाला असते की रात्री असते लाईव्ह चालू? 12:30 ते 4:30 AM, बरोबर आहे. सकाळी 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 चालू राहते वाटते ना? Thank you ताई, सपोर्टिंगसाठी thank you. माहीत नाही, लाईव्हला आज कोणी आलेच नाही. कधी कधी काय होते माहीत नाही, येतच नाही कोणीच. Thank you, thank you सोनाताई, माझ्या लाईव्हला आल्याबद्दल.
पाण्या पावसाचे आपल्या आपल्या घरामध्ये असतील. लाईव्हला कोणी चालत नाही. सोनाजी ताई, तुम्ही कसे आहे? तुमचे मनापासून स्वागत आहे. मी लाईक केले आहे ताई, तुमचा भाऊ आहे. सोनाताईच्या ना माझ्या शॉर्ट्स व्हिडिओला कमेंट आहेत. माझ्या शॉर्ट्स व्हिडिओवर जा आणि तिथून सोनाताईला सबस्क्राईब करा. कोमल पावसात भिजायला येते का? नाही बाबा, तब्येत बिघडली तर कोण नेईल दवाखान्यात? तुम्हीच भिजा. सोनाजी ताई, मी मुंबईचा आहे आणि कांदिवली राहते.